नमस्कार मित्रांनो, सोपे घरगुती उपाय या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण निरोगी आरोग्यासाठी काही उपयुक्त अशा टिप्स बघणार आहोत. आपले आरोग्य निरोगी राहावे, अनेक आजारांपासून आपण दूर राहावे, संसर्गजन्य रोगांपासून आपला बचाव व्हावा यासाठी आज आपण काही साध्या सोप्या अशा आरोग्यदायी टिप्स जाणून घेणार आहोत. ज्या टिप्स आपण फॉलो केल्या तर अनेक प्रकारच्या रोगांपासून आपले संरक्षण होऊ शकते. एक, नियमित रिकाम्या पोटी पिस्त्याचे सेवन केले तर आपल्या शरीरातील साखर ही नियंत्रित राहते, डायबिटीजपासूनही आपले संरक्षण होते. दोन, नियमित उपाशीपोटी अक्रोड खाल्ले तर आपली प्रकृती सुधारेल आणि केस गळती या समस्येपासूनही आपली सुटका होईल. तीन, सकाळी उपाशीपोटी तुलसी ड्रॉप्स कोमट पाण्यातून सेवन केल्यास आपले सर्दी खोकल्यापासून संरक्षण होईल, साखर नियंत्रित राहील, वजन नियंत्रित राहील, शरीरातील विषारी घटक हे त्वरित बाहेर पडतील, शिवाय बी पी हा देखील नियंत्रित राहील, किडनी स्टोन होणार नाही. चार, रिकाम्या पोटी अंजीरचे सेवन केले तर अगदी महिनाभरातच रक्ताची कमतरता ही भरून निघते. पाच, रिकाम्या पोटी भुईमुगच्या शेंगांचे सेवन केले तर वजन वाढते. ज्या व्यक्ती शरीराने खूपच दुबळ्या असतील तर त्यांनी रिकाम्या पोटी भुईमुगच्या शेंगांचे सेवन करावे. सहा, नियमित जेवण झाल्यानंतर बडीशेप आणि गूळ यांचे सेवन करावे, खाल्लेले अन्न लवकर पचन होते. सात, शेवग्याच्या शेंगांचे सेवन केले तर डोळ्यांचे आरोग्य हे निरोगी राहते. आठ, सकाळी उठल्यानंतर प्रथम थंड स्वच्छ पाण्याने डोळे स्वच्छ करावेत. नऊ, रात्री झोपताना मोबाईल आपल्या उशीकडे ठेवू नये. दहा, रात्री झोपण्यापूर्वी नियमित दात स्वच्छ घासावेत, ज्यामुळे दात मजबूत राहतील, किडणार नाहीत. त्यानंतर थोडे पाणी देखील प्यावे. अकरा, नियमित जर कोरफडीच्या रसाचे सेवन केले तर यामुळे आपली शरीराची पचनक्रिया ही वाढते आणि वजन हे देखील कमी होण्यास मदत होते. पोटावरील अतिरिक्त चरबी ही देखील निघून जाते. तर मित्रांनो, अशा सोप्या आरोग्यदायी घरगुती टिप्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, माहिती आवडल्यास इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.